जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका Vlog. आजचा Vlog हा खूप दिवसांनी पडतोय आणि मी बनवतोय सुद्धा. मी खूप ट्राय करतो दररोज डेली व्लॉगिंग करेल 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 म्हणतो, पण हे काय होतं कामाच्या नादाने ना लय वैतागून जातो. काय सांगू तुम्हाला, इच्छा तर आहे भरपूर करायची पण करता येईना. भरपूर प्रयत्न करतो पण काही नियोजन बसा ना माझं. पण मी ट्राय करणार आता कितीही काय झालं तरी ती ब्लॉग करणं बी एवढं सोपं नाही हो, लोक लय नावं ठेवतात. आता दोनदा अनुभव आलाय मला तरी पण आता काही लोक चांगलं केलं तरी नावं ठेवतात, नाही केलं तरी नावं ठेवतात. लोकांचं कामच आहे, लोक नावं ठेवत नसतील तर मग लोक कसले ती. पण असं त्यांच्याविषयी नाही आपल्याला काय बोलायचं. पण हा, तर आता आजचा ब्लॉग काय असं विशेष नाही, विशेष नाही म्हणजे असं नाही की विशेषच आहे,
क्या बोला तूने?
कारण की खूप दिवसांनी ब्लॉग पडतो. पण मी ठरवलं मागच्या ब्लॉगमध्येच बोललो ना मी की बड्डेपासून मी म्हणजे डेली ब्लॉगिंग करणार. डेली ब्लॉगिंग म्हणजे कसं म्हणतो आपण की आठवड्यातून एक तरी ब्लॉग टाकणार असं म्हणलंय, पण ते ब्लॉग टाकण्यासाठी ब्लॉग बनवलं तर पाहिजे. <laughs> ते तसं काय होत नाही, पण मी ट्राय करतोय नक्की, बघा कसं काय होतंय. आणि आज तर काय रविवार रविवार त्यात बी आमच्या रूममेटला काय आता आत्ता थर्ड शिफ्ट करून आले मी ना, झोपणार होतो पण म्हणलं आज रविवार आज बी ब्लॉग नाही बनवला तर मग अवघडच होऊन जाईल. आज बनवायचा बनवायचा कितीही काय झालं तरी बनवायचा ठरवलेलंच मी कंपनीत नाही आता ठरवलं की आज व्हिडिओ बनवायची आणि आपल्याला टाकायची, पण बघू. आणि आजचा ब्लॉग आता बघू कसं काय होतंय. आता अशी का आलोय कंपनीतनं, मी डोळे बघितलं असेल तुम्हाला, थर्ड शिफ्ट करून आलोय. आजचा रविवार कसा जातोय बघू. झोपणार होतो मी पण कपडे धुत बस असं म्हणलं का आलोय तर कपडे बिपडे धुवून टाकाव आणि बघू कसं काय होतं पुढे काय काय प्लॅन होतं बघू. पण आज गणपती बाप्पाच्या पाया पडायला जायचंय, सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा कसं काय होतंय बघू आता.
जेवणाच्या टायमाला जाणं होतंय, सकाळी उठायच्या टायमाला जाणं होतंय, उठवाय कोण नाही हा. पुन्हा अजून दुपारी काम करताना कंपनीमध्ये जाणं होतंय, सांगत होते अभ्यास कर, असं कर तसं कर, तेव्हा एकदा जाणं होतंय किंवा आपण अभ्यास केला असता तर इथं कशाला कामाला आला असता.
हम्म.
नाही तर नंतर काय कंपनीतलं ते जेवण बघून
अरे बाबा, जेव्हा स्वतःच्या स्वतः हाताने कपडे धुवायला लागतात ना तर लय कळतं कळतं बाबा की
तवा तर राजे देव आठवते वरून.
आताच्या पोरांना काय वाटतंय माहिती का, काम करायचं काम करायचं काम करायचं, पण काम करायचं कुठं तर I T I झालं की लगेच उठायचं सुटायचं अप्रेंटिस करायला कुठं काय बी करायला की डायरेक्ट कंपनीत यायचं. अहो कंपनीत येताना एक विचार काय काय पोरं काय करतात विचारच करत नाहीत कंपनीत यायचा. आणि शक्यतो ही जास्त विचार न करणारी पोरं कुठली असतात माहिती का, गावाकडची, जी की पुन्हा असं म्हणतात चल पुन्हा फिरून येऊ बाबा, काम नाही पण पुन्हा बघायचं येऊ, बघायचं नादाने येतात, जवळपास जेवढा पैसा असतो तो बी वाया घालवतात. त्यामुळं एक तर येताना विचार तरी करा की आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीला फेस करावं लागेल. तिथं राहायचं म्हणलं की टाइम हो काय जेवण नसतंय, जेवण असलं तर मेसचं असेल किंवा हाताने करायचं असेल, हाताने माणूस करायचं म्हणलं ना एकदा ठीक आहे दोनदा ठीक आहे करतं, पण सारखं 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 करायचं म्हणलं ना की माणूस वैतागतो. तुम्हाला एक सांगू का, आता आता माझ्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगतोयच मी. आता मी जेव्हा घरी होतो ना तेव्हा असं तर गोष्ट कुठली करायला लागत नव्हती. मी घरी करायचो मदत, कुठे छोटं मोठं झाडून बिडून घ्या असं करायचो, पण ही कपडे बिपडे धुणं कधीच केलं नव्हतं. आणि माझ्या घरातल्यांनी बी कधी करायला नव्हतं. माझ्या नाही कुणाच्याच घरातल्या कुठल्या पोराला म्हणजे कुणाच्या घरातल्या पोर कुणाला सांगतच नाही की बाबा तू कपडे धु, ह्याव कर त्याव कर. आणि आता सिरियसली सांगतो शपथ, जेव्हा का मी कपडे धुवायला बसतो किंवा आता स्वयंपाक स्वयंपाकाला केव्हा कटाळा आला तर मी मेसला जातो जेवायला, तर मेसला गेल्यावर तिथल्या चपातीने जेवण बघितलं ना तर आईची आठवण घासागणी येते, घासागणी की यार घरी असताना आपण मांस दाखवायचो, मम्मी मला हे नको, मम्मी मला ते नको, की मम्मी लगेच द्यायची करून आपल्याला मोलकरी नसल्यासारखे. पण आता जाणवते त्यामुळे घरी असलं ना की लय मस्तीतून बाहेर आल्यावर ती सगळी उतरते. त्यामुळं मी तर म्हणतो आयुष्यातलं माणसं नाही ना, म्हणजे आपल्या आयुष्यातलं आहे ना एक वर्ष तरी बाहेर दिलं पाहिजे प्रत्येक पोराने किंवा प्रत्येक पोराने पोरीने आपल्या आयु-, वर्षात आपल्या आयुष्यातलं एक वर्ष तरी दिलं पाहिजे. त्यांनी कळतं की आपण कुठल्या पट्टीवर आत्ता, म्हणजे आपल्याला अजून काय काय लोकांना वाटतं मला लय कळलंय, ज्यावेळेस ते खरंच जातात ना त्या क्षेत्रात तेव्हा त्यांना कळतं की आपल्याला अजून काहीच कळलं नाही, अजून लय कळायचंय. त्यामुळं लय बेकार आले तो. जोपर्यंत घरी आहे तोपर्यंत आई बापाची किंमत ठेवा. बाहेर आले ना त्यांना शब्दागणी तुम्ही जेव्हा वागता ना तेव्हा तुम्हाला शब्दागणी त्यांची आठवण येते की आपण कसं काय करायचं कसं काय नाही. तुम्हाला एक सांगतो माझा अनुभवावरनं, एक आहे ना म्हणजे रिकाम्या पोटी आई आणि रिकाम्या खिशाला बाप आठवतो ना, रिकाम म्हणजे जेव्हा खायला नसते ना तेव्हा आई आठवते, तेव्हा कळतं की काय असते. जेव्हा खिशाला खिशाला चणचण भासते ना पैशाची तेव्हा बाप आठवतं. आपला आपला बाप दिलेला एका महिन्याच्या पगारात कसं घर चालवायचं आणि आपल्याला येतोय पगार, त्या पगारात आपण घर कसं चालवायचं, याचा स्वतःचा खर्च भागत नाही तर घरचं कधी सांभाळायचं. त्यामुळे लय बेकार हाल असतात. असो, पण प्रत्येकाची लाईफ वेगवेगळी असते, प्रत्येकाचं स्टोरी वेगवेगळी असते, त्यामुळं न्यारावं राहायला लागते. मी नव्हतं करणार इथं व्हिडिओ, मी नव्हतं हे ब्लॉग काढणार, पण मला ब्लॉग काढण्याचं कारण असं होतं की काही काही लोकांना असं बी वाटतं की बाबा गावातनं पोरगं बाहेर गेल्यामुळे त्याच्या आयुष्यात असेल म्हणजे फुल त्याला विचारायच कोण नाही ना, असं काय काही लोकांना वाटतं. मला त्या लोकांना एवढंच सांगायचंय की हे बघा काका काकू, बाहेर गेल्या पोरगं म्हणजे ते आयुष्यच करते असं नसतंय. त्याला बाहेर जाऊन स्वतःच म्हणजे बाहेर जाऊन त्याला दहा रुपयाचा वडापाव इतका फेमस काय आहे ना हे बाहेर आल्याशिवाय कळत नाही. म्हणून मला त्यांना एकच सांगायचंय की ह्या लोकांना ना जे बोलतात ना की पोरगं बाहेर गेल्यावर त्याची फुल आयुष्यात असते, मस्ती करते, हवा करते फुल, म्हणजे त्याला कोण विचारत नाही, दाखवाय कोण नाही, त्या लोकांना आहे ना मला एकच सांगायचंय की तुम्हाला सक्तीचं आठवडाभर सक्तीचं मेसचं जेवण खायला घाला पाहिजे, तेव्हा तुम्हाला कळेल दहा रुपयाचा वडापाव इतका फेमस काय आहे.
आणि इथं पोरं काम करून येतात आणि मेसचं खायला सुद्धा नको म्हणतात, वडापाव खाऊन येतात, कारण की तितकं मेसचं जेवण गंगाळ असतं, लय बेकार असते. तिथल्या चपात्या बघितलं तर बिना तेलाच्या असतात, भाजी बघितलं तर फळकवणी असते पाण्याची, तरी पण पोरं खातात नाही विलाजन. घरचा जरी फोन आला ना, मी लई नाही लांबचा एक्सपिरियन्स सांगत, मी माझ्या डोळ्यासमोरचा एक्सपिरियन्स सांगतो. आता हे खूप पर्सनल होतं, मी तुम्हाला सांगतो. एक पोरगं होतं आणि आम्ही पुढं मेसला जेवत होतो आणि तो पुढं बसला होता. तो मेसचं खात असताना तो आईला सांगत होता, आई मी रूमवरनं डबा आणला, रूमवरती जेवतो, बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे, कोशिंबीर आहे, भरपूर काय काय फ्लेवर भाजी सांगत होता. तो खात काय होतं माहिती का, वरण भात आणि बटाट्याची भाजी तसली पा वरण भात आणि बटाट्याची ती सुकी भाजी खात होता आणि चपात्या खात होता. त्याच्या आईला वाटलं की बा पोरगा रूमवर जेवतो की काय, पण पोरगा मेसला जेवत होता. आता कसं सांगणार ना घरी की आपण कुठल्या आलो, आपण जर सांगितलं तर आपले घरचे जास्त काळजी करतात, हे तर नको असतंय ना, आपल्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास नको किंवा ते जास्त काळजी करू नये हे प्रत्येकाला वाटतं. पण असो, हे खूपच पर्सनल होते. ठीक आहे, मी आता काय करतो, कपडे बिपडे धुवून घेतो आणि मग आठ सव्वा आठला बोललं जायचं. आणि आता किती वाजले माहिती का, आता वाजलेत नऊ, परत तासभर आवरतं. असलं कसलं आवरतंय बघायला पोरींच्या. ही बघा पोरींच्या वर आवरतोय परा, तर पोरींच्या वर आवरतोय, असलं कसलं आवरतोय. ए चल ना, तू केला का, चल ये मी खाली आहे. अशी मोकर आळशी ना, त्याच्यामुळे दुसऱ्यांना बी आळस येतो. एवढा उशीर लावलाय ना, आला का हे पोरींच्या वर आवरत होता कोणास ठाऊक. चला बाबा, आता जातो गणपती बाप्पाच्या पाया पडायला. So let's continue vlog. आताच झालं, आता ते काहीतरी घेऊ आपल्याला. कितीला मावशी? दोन घ्यायचे का? मी तुला पन्नास पाठवतो. आता एकच घे, एकच घे मावशी, एक देव. आलोय बघू, गर्दी तरी मोकर आहे. आज दर्शन होईल असं वाटत नाही मला, पण दर्शन घेऊनच जायचं आलोय म्हटलं. गणपती बाप्पा मोरया. आज मोकार गर्दी दिसते, आज मोकार गर्दी दिसते रविवार असल्यामुळं. इथं तिथे येणं जाणं असलं का ओळख असल्याचा एक फायदा आहे मला तरी, की दरवेळेस मागच्या गावकऱ्यांच्या लाईनीने तरी जाता येते, नाहीतर एवढ्या गर्दीत कधी आमचा नंबर लागला असता, कधी आम्ही दर्शन घेतलं असतं, कधी गेलो असतो. दरवेळेस चोर मार्गाने दर्शन घ्यावं असं नसतंय, पण आता काय करता, रविवार असल्यामुळे लय गर्दी हो. आता थोडीशी वासून झोप बी लय येते हो, त्यामुळे झोपायचं बी आहे मला, त्यामुळे फक्त थोडीशी घाई गडबड, बाकी नाही काय. दर्शन घेऊन जातो आणि बघू कसं काय होतं दर्शन बघू. हा काय आमची ग्रामस्थांची लाईन. मागच्या वेळेस मी द्वार केलं, त्याच्या मला फायदा झाला की बाबा दर्शनातून जाता येते. बघू दर्शन तर झालं, पण दर्शन मध्ये बी झालं एक शॉर्ट. पण काय आहे, असं कधी दर्शन आलं आणि कधी वादविवाद झाला नाही किंवा काय नाही, असं एक बी दिवस गेला ना, असं एक बी माझं दर्शन गेलं नाही. असं लय नाही विचार करायचा, बघू बाकी गेलं दर्शन. सीन काय आलता माहिती आहे का आत्ता भांडणाचा. आता इकडून आता द्वारकरी असल्यामुळे कसं आहे की मला पास आहे ना इकडून जायचं वाज- गाव गावकऱ्यांच्या लाईनीतनं. आम्ही गेलो गावकऱ्यांच्या लाईनीतून, तिथे एक आजोबा होते. आता वयस्कर आजोबा म्हणलं चालायचं तेवढं तेवढं. म्हणलं तू इथनं कसं काय आला? आता म्हणलं काका पास आहे इथनं येतो आम्ही, म्हणलं गावकरी असल्यामुळे यावं लागतं. काही नाही, थोडंसं इकडे तिकडे झालं एक दोन शब्द. आता वयस्कर असल्यामुळे मी पण काय बोललो नाही, जाऊन दे म्हणलं आपल्या आजोबांच्या वयाचे, जाऊन द्या. असं एक बी माझं हे झालं नाही की त्या दिवशी माझी भांडणं झाली नाहीत किंवा माझी कोणासोबत बाचाबाची झाली नाही, असा एक दिवस जात नाही. तरी पण कसं ना कसं एक ना एक दिवस असा जातोच. ही बघा आमचं गांग. अय चल इकडे, तुम्हाला हे दिसतंय का पुढं? इथलं आहे ना, आणि म्हणजे प्रसादाचं द्वार आहे, बस की प्रसादाचं द्वार आहे. तर कित्येक MIDC मधल्या पोरांचं आहे ना एक वेळ जेवणाची सोय इथं होती. कधी कटाळा बिटाळा आला ना काय तिथं प्रसादाला, प्रसादाला एक दिवस निघून जातो. बघू आता कसं, आता नारळ आहे, नारळ बिरळ फोडतो बिडतो आणि बघू कसं काय होतंय. अभिषेक जाधव यांच्यातर्फे Ranjangav महागणपती ट्रस्ट मध्ये एकशे एक रुपये देणगी. अशा तऱ्हेने अख्खे एकशे एक रुपये देणगी दिली हो आमच्या घरी जाता जाता काहीतरी पुण्याचं काम केलंय. बघू अभिषेक जाधव एकशे एक रुपये हा का, हे अभिषेक जाधव. चला आता कुठं जायचं तुझ्या, कुठं जायचं आता? आज काय सगळे देव देवच करायच्यात काय?
हम्म.
लवकर जाऊ घरी, मला झोपायचं अजून, डोळे लय लाल झाले, लय बेकार झोप आली. बघू आता कंटिन्यू ब्लॉग आज काय युनिक करता येईल बघू. जेवढा भारी ब्लॉग करता येईल तेवढा मी भारी ब्लॉग करणार आहे. आणि तसलं लाजणं बिजणं अजिबात नाही, तसलं काय सगळं अजिबात नाही, नथिंग विषय. दर्शन करायला आल्यापासून आमच्या काय नाही म्हणलं तर तीन चार जणांचा फोटोग्राफर झालाय.
चला फोटोग्राफर आलं बस ना आतमधनं बाहेरपर्यंत तीन ते चार जणांचे फोटो काढले तुक्याने आमच्या, तीन ते चार जणांचे फोटो. वाईट नाही फोटो काढणं, पण एक सांगायची गोष्ट कॉमेडी जास्त असतं. चला तुका हा तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे अशी की मागच्या वेळेस म्हणजे मला आत्ता आहे ना चाकणमधनं एक कंपनी म्हणजे कंपनीमधले का सर आहेत, त्यांचे मला दोन तीन मेसेज येऊन गेले की एक त्यांच्या कंपनीवरती व्हिडिओ बनवायची, तुम्हाला घरी गेलो ना तुम्हाला ते दाखवतो मी, खाली त्यांचा नंबर बिंबर टाकतो, जर कोणाला ज्यांना कोणाला अप्लाय करायचं असेल त्यांनी खालच्या नंबरवर अप्लाय करा. पण घरी जाऊन ते बघतो मेसेज मला, कारण की तीन चार दिवस झाले येत आहेत त्यांचे मेसेज, पण मी आज करेल उद्या करेल ते कामाच्या नादाने थर्डशिप असल्यामुळे लय वैताग यायचा, करताच येत नव्हता. आता बघू घरी गेला बघतो कसं काय होतंय. सो let's continue blog बघत राहा. तर चॅनलवरती नवीन असतात तर चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिकडून आलं फिरून फिरून आल्यावरती काय लय वैतागलं, लय टायर्ड झालं होतं, त्यामुळे आल्यावर झोपलो मी थोडा. झोपल्यावर काय झालं ते झोपलं ते अंग बिंग दुखायला लागलं थर्डशिपमुळे असल्यामुळं, थर्डशिप असल्यामुळे जरा अंग बिंग दुखत होतं. मग काय म्हणलं थोडं झोपावं, झोपलं बिपलं ती आता डायरेक्ट उठलं. आता काय झालं साडेचार पाच वाजायला आले तेव्हा म्हणलं आता ते नाही का तुम्हाला म्हणलेलं मी का आता बाय पोरं म्हणले जरा बाहेर बिहेर जाऊन येऊ. म्हणलं यावं जाऊन जरा बाहेर, कारण की दिवसभर असं घरात बसून बसून कंटाळा आला. हे बघा आमचे दोन नसके अगे बघ तू की नाही आद्या तू काय नाही थांबलं खाली येतो जरा जाऊन आता केस बिस कापून येतो जरा, बघू कसं काय होतं. सो let's continue blog करत राहा. तर केस कापायला आलतो, केस कापायला काय येते आज तीन चार मिनिट जरा गिऱ्हाईक होते त्यांना ते म्हणजे थांब दोन मिनिट तुला फोन करतो, तेव्हा हात बोलवतो तेव्हा ये. तर तोपर्यंत तुम्हाला एक सांगायचं नाही का म्हणले मी तुम्हाला की व्हिडिओ म्हणजे ती एक वॅकन्सी आली ती माझ्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी, तर ती कशी आहे माहिती का? तर चाकणमधनं एक कंपनी आहे, तिचं नाव काय माहिती आहे? युनोमिंडा. कंपनीमध्ये परमनंटसाठी भरती आहे आणि भोसरी, पुणे, आळंदी, चिंचवड, चाकण कंपनीमध्ये मुला मुलींची भरती चालू आहे. आणि तिथे टायमिंग काय आहे कामाचा, आठ ते बारा तास आहे, आठ ते बारा असं काही तास आहे. आणि सॅलरी पंधरा ते एकवीस हजारापर्यंत आहे. म्हणजे तुमचं I T I झाला, डिप्लोमा झाला, ग्रॅज्युएट का बी कॉम झालं तुमचं, त्याच्यावर डिपेंड ठरतं की तुम्हाला सॅलरी किती देण्यात येते. आणि तर राहणं, जेवण, बसची सेवा हे कंपनी तर तुम्हाला दिली जाते. आणि जर तुम्हाला याबद्दल अजून वॅकन्सीबद्दल माहिती पाहिजे असेल तर खाली नंबर दिलाय, त्या नंबरवरती कॉल करा. त्या सरांचं नाव आहे देवा सर, चाकणमधले सर आहेत, भारी माणूस आहे, तुम्हाला काही ना काही ते हेल्प करेल. आणि त्यांच्याकडे दोन तीन कंपन्यांच्या वॅकन्सी आलेल्या आहेत, त्यांनी मला सांगितलंय, मी ते हळूहळू तुम्हाला पाठवतो मी, तसं काही नाही. आणि हा तर खाली नंबर देतो मी, खाली नंबर देतो त्यांचा, त्यांना कॉल करून एकदा बघा. मी जेवढं सांगतोय त्याच्यापेक्षा ते तुम्हाला अजून भारी मदत करू शकतात, त्यामुळे त्यांना कॉल करा. आणि बाकी या जॉईनिंग करायला कसं काय वाटतंय. मग तुम्हाला एक विचारायचंय, आमचा आध आहे ना आधी, त्याचं सुद्धा आता मागच्या ह्याच्यात लेटेस्टली पिरियड संपलाय, पिरियड संपल्यानंतर परत जॉईनिंग केली. मला एक प्रश्न विचारायचा आहे मला, आद्या आद्या नाही सिरियसली अजून हो चेष्टा नाही, सिरियस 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 ऐक की, हे बघ तू इथं किती वर्ष काम करत नाही?
एक वर्ष एक वर्ष.
हा, एक वर्ष झालं बरोबर. तू मला सांग, एक वर्ष तुला एक्सपिरियन्स आलेला, आता जे कोण नवीन येतात बाबा त्यांना तू काय सांगणार बाबा? काहीतरी तुझ्याबद्दल सेव्हिंग होते नाही होत, काम कुठं करावं कसं करावं, तुला काय वाटतं? हो बाबा, माझा एक्सपिरियन्स सांगू का? हे बघा, जॉईनिंग जर करायची असेल ना तर अप्रेंटिस असेल ना तुमच्या आयटीआय झालं, अप्रेंटिस अप्रेंटिस करायची तर अप्रेंटिस पुरतंच कुठल्या ना कुठल्या कंपनीत जायचं, त्यापुढं कंटिन्यू काम करायचंच नाही. फर्स्ट ट्रेनिंग सेकंड ट्रेनिंग करत बसला तुमचा एक रुपया सेव्हिंग होणार नाही. एक रुपया कितीही काय गेलं ते माझा स्वतःचा अनुभव आहे, एक रुपया सेव्हिंग होत नाही. त्यापेक्षा कुठे टेम्पररी टेम्पररी काम केलं, सोळा हजार पेमेंट, दोन हजार पी एफ कटून ऑटोमॅटिक सेव्हिंगला जातो. मग ते तुम्ही काम सोडण्याच्या टायमाला तुम्हाला उपयोगी तरी येतो. तुम्ही असं जर तुम्हाला अठरा हजार जरी पगार दिला ना तरी तुमचा एक रुपया सेव्हिंग होणार नाही. त्याला काय अर्थ आहे? खरं आहे का कुठे आहे? हा, मग असं तू काहीतरी एक्सपिरियन्स सांग.
बरोबर.
आता मी सांगितलं माझा, तू आता तुझं काम संपलं.
काय आता वाटलं जॉब करायला, ना वाटलं बिझनेस करायला.
हा
जॉब करून काय उपयोग नाही, वर्ष आपलं वाया जातं, परत आयुष्य वाया जातं. त्यापेक्षा बिझनेस मध्ये आपलं हे करायचं.
हम्म
काय प्रत्येकाची इच्छा असते करायचं काहीतरी.
अरे इच्छा असती मान्य गोष्ट आहे मला, इच्छा असती नाही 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 इच्छा असती मान्य गोष्ट आपल्याला, पण आता बाहेर येतोय म्हणलं तुम्हाला तुझी सेव्हिंग किती आहे?
आपला एक्सपिरियन्स वेगळा आहे, त्यांचं काय, त्यांना अनुभव होते. सेविंग कुठली काय नाही राहत, सेविंग नाही राहत.
हा आता वर्ष बदलायला माझं तर झालं, आता याचं मी सांगतो, वर्ष दोन वर्ष झालं आता आम्ही सोबत आहे दोघं, एक रुपये सेव्हिंग नाही. पगार किती याला? साडे सोळा सतरा हजार रुपये पगार आहे. फर्स्ट ट्रेनिंग आता सेकंड ट्रेनिंग जॉईन झालाय, आता अठरा हजार झालाय. एक रुपये सेव्हिंग होत नाही का? तर लागलं आपल्याला पगार वाढलं ना की आपल्या हौशी नवशी बी वाढतात. आता गाडी आलं मग मोबाईल आलं, हळूहळू आपल्याला मस्ती येते, मग मग असं वाढत जाते. त्यासाठी पी एफ कटला तर ऑटोमॅटिक दोन हजार सेव्हिंग होणार का नाही तुमची, न सांगता पण. आणि जर महिन्याचं मला पी एफ कटला जाते, जर तुम्ही आठ महिन्यानंतर सोडलं, महिना दोन महिन्यानंतर तेच तुझे जे आठ महिन्याचा पी एफ असतोय तो डबल होतो. हे काय कुणाच्या बापाला जाते डबल, एकदाच होतं डबल म्हणा, म्हणजे असं काहीतरी सेव्हिंग पाहिजे केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. नाहीतर कित्येक अशी पोरं बी असतात गावाकडे आई बाबाचा कटाळा येतो, लय टवटव करतात म्हणून त्रास देतात म्हणून येतात पुण्याला निघून, आणि इथं आल्यावर कळतं त्यांना आई बापाचा काय काय किंमत असते. आज फादर्स डे तर भरपूर जणांची फादर्ससाठी स्टेटस बघितले मी, आणि तिथं असलं त्यांना त्यांनाच डवालतात, आणि तिकडे आलं त्यांच्या स्टेटस बनवतात, त्याला काय अर्थ आहे? माझं काय म्हणणं असं तुम्हाला सांग, बरोबर आहे का खोटं आहे? आयुष्यातलं एक वर्ष तरी MIDC दिलं पाहिजे. काय म्हणायचं म्हणजे आपल्याला आपल्या घरातल्यांची किंमत राहते म्हणून. बाहेर आलं कळतं म्हणजे याचा अर्थ कसा आहे माहिती का? उठता बसता आठवण येते, उठता बसता खातानी हा काय काय
जेवण बिवण खाय खाते वेळी आठवण, कपडे धुते वेळी आठवण,
घरी असताना एक एका एका कपड्याला हात लावून न देणारे आपल्या इथं आलं, आपल्या सगळ्या गोष्टी स्वतःची स्वतः कराव्या लागतात.
घरी असल्यावर काय.
हा, आणि या जगात एकही दिवस असा जात नाही बरं, एकही दिवस आमचा की घरनं फोन येत नाही, एकही दिवस जात नाही. एक वेळ आम्ही जरी एक दोन दिवस केला नाही ना तर तिसऱ्या दिवशी ऑटोमॅटिक स्वतःहून येतो, काय रे बाबा विसरला विसरला की काय आम्हाला. एका दिवस असतात. त्यामुळं आहे आपल्या आई बाबाची जवळ जवळ त्यांची सेवा करा, त्यांना किंमत द्या. नंतर ना काय कोण नाही ह्या जगात आई बाबाशिवाय कुणी नसतंय बरं. सगळे आपापला स्वार्थापुरता विचार करतात. मित्र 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 तर असतात, मित्र आहेत ना नातेवाईकापेक्षा भारी असतात. एक वेळ नातेवाईक आपल्याला नसले तरी चालेल, पण एक तरी जिगरी मित्र असावाच. असं माझ्या आयुष्यात आहे बाबा, पण प्रत्येकाच्या आयुष्यात असं एक असावाच. बघू आता कटिंग करायची ती काय अजून नंबर तेवढे थंडी भरत ना. हे Ranjangav मधलं एकदम भारी दुकान आहे कटिंगचं. तीन वर्ष झाले या दुकानाशिवाय कुठेच कटिंग करत नाही. वेळ लागला तरी चालेल, पण एकाच माणसाकडे असं कॉन्स्टंट राहायचं लाईफमध्ये सुद्धा. ते let's continue blog. लय मोटिवेशन झालं. दरवेळेस कटिंग मी इथूनच करतो. मागच्या वेळेस केलं ते एकदम भारी, ती विराट कट नाही का तसा काहीतरी केलता, पण घरचे लयच ओरडलेले केस मोठे म्हणून परत कापला. आता हे उद्या फर्स्ट सेकंड शिप आहे, थर्ड शिपला एकटाच होतो ना, आता कोण बघायला नव्हतं तिथं. आता जरा सेकंड शिप सगळी लोक असतात, म्हटलं कटिंग बिटिंग करून व्यवस्थित राहावं टाकटीप. चलो
हो गया भाई, रेडी
चलो कटिंग करायला दोन अडीच तास लावलात.
स्टार्ट करेंगे.
कटिंग कशी झाली पण एकदम नाद भरी का नाही, विषयच नाही. आता बघू घरी जाऊन जेवायचं बिवायचंय, अजून जेवायचं बिवायचं घरी जाऊन बघू कसं काय होतंय. आणि आजचा दिवस आमचा इथं असाच एंड होणार आहे.